त्याच्यामुळे झाले काय नाही माहिती काय आपल्याकडं दोन वाजता कृष्णभूमी सोसायटी आहे वडगाव या ठिकाणी त्या ठिकाणी पार्किंगच्या मध्ये काही अज्ञात आरोपींनी त्या व्यक्तीला पारांक लिहिल्याचा पार होता आपण रिलिपाय केला तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले नंतर आपल्याला अस निष्पण झालं की येथील जो जखमी व्यक्ती आहे तो तो फिर रफिक शेख रणारावर मुंचा तणकवडीचा आहे तर त्याचा जे आहे त्याला मारा करून त्याचा त्या ठिकाणी त्याचे डेथ झालेली आहे त्याला मारण्यामध्ये नंतर आम्ही थोडं व्हेरीफाय केलेलं असतं आमच्या असं निदर्शन आलं की याच्यामध्ये एक पाच व्यक्तींनी या ठिकाणी येऊन त्याला मारा करून त्या मारण्यात त्याचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा अजून पुढे पुढे गेलो त्यावेळेस आपल्याला निष्पन्न झाला की जे मारणारे व्यक्ती आहेत त्यातला एक जो व्यक्ती आहे मुलगा तो मायनर आहे आणि बाकीच्या सोबत त्यासुद्धा काही मायनर पूर्वीचे गुन्ह्यातल्या सोबतचे लोक आहेत ज़ ज़ ते पण मायनर आहे पूर्वी सगळ्यांनी तपास आम्ही करत आहोत जे मायनर आहे त्याचं मी नाव आता कारण तो मायनर असून त्याचं नाव घेत नाही परंतु मायनर व्यक्तीने हा केलेला प्रकार आहे सध्या त्याची बॉडी जी आहे सुद्धा पाठवतात पोस्टमॉर्टम रेपोर्ट साठी घटनास्थळाचा पंचनामा आणि बाकी सर्व फॉरेन्सिक व्यायाम वगैरे याचा तपास आपला सध्या सुरू आहे प्राथमिक सहाय्याने मारलं काय ते दगडाने त्याच्या डोक्यावर दगड मारलेला दिसत आहे दृष्ट्या आणि काही जखमा पण आहे स्टॅप इंजुरी आहे तर प्राथमिक आपल्या तपासामध्ये किंवा गोष्टी स्पॉटवर पोस्टमॉर्टम नंतर इंजुरीचे स्वरूप आणि त्याच सगळ्या गोष्टी या पाच नव्हती किती जण अल्पवयर होते किती जण होते आता जे दोन आरोपी आहेत ते अल्पवयीर असे निष्पन्न झालेले आहेत त्यांचं नाव आमच्याकडे आलेलं आहे परंतु आपण डिस्कस करू शकत नाही सोबत काही नाव निष्पन्न झाले आहेत लवकरच पोलीस ताब्यात घेऊ यातल्या यांच्यामध्ये काय गुन्हेगारी पार्श्वभूमी होती काय त्याचा जो दोन आकवे मुलं आहेत त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड निष्पन्न आहे किंवा ते रेकॉर्ड आहेत ते या घटनास्थळापाशी जिथे घडला तिथे कशासाठी आलेले कारण ते इथले नाहीये लोक सगळे बाहेरून आलेले आता हे प्राथमिक तपास सध्या सुरू आहे सध्या बॉडी ससून येणे त्याचं पोस्टमॉर्टम करणे स्टेटमेंट घेणे एफ आय रजिस्टर करणे आणि आरोपी शोधणे सध्या काम सुरू आहे कितीचा वाद कशामुळे झाला काय होतं ह्या गोष्टी तपासानंतर दिसत नव्हते गुन्हे आहेत चार गुन्हे चार हा चार गुन्हे आहेत बिबर्ड लाईक तीनशे सात आहे चोवीस भारतीय विद्यापीठला तीन पंचवीस आहे सखरनगर आहे आणि परत भारतीय विद्यापीठला सुद्धा तीनशे दोन आहे पूर्वीचा तो फिर काय काम धंदा वगैरे कर काय करतो सध्या तपास सध्या सुरू आहे अजून डिटेल आपल्याला माहिती जशी येईल तशी आपल्याला शेअर काय जुने वाद होते तपास जात सर्व तपासामध्ये